जीवनात समस्या नाही अशी एकही व्यक्ती नाही, पण त्या समस्यांवर उपायही करायला हवा नाही का? संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही काही खास उपाय केले तर तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. चला तर मग बघूया की संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणत्या समस्येसाठी तुम्हाला काय उपाय करायचा आहे. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, गणपती बाप्पा समोर नतमस्तक झालं की आपली सर्व विघ्न दूर होतात. जीवनात येणाऱ्या सर्व समस्या गणपती बाप्पा दूर करतो अशी भाविकांची श्रद्धा आहे, असा अनेकांचा अनुभव आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणजे जर काही खास उपाय आपण केले तर त्याचा अनुभव सुद्धा आपल्याला येतो. आता बघूया, जर तुम्हाला यशप्राप्ती हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय. माणसाला वेगवेगळ्या पातळीवर रोज लढावं लागतं. अनेक जबाबदाऱ्या माणूस दैनंदिन पातळीवर पार पाडत असतो. कौटुंबिक आणि कार्यालयीन जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेकदा नाकी नऊ येतो. या जबाबदाऱ्या पूर्ण करत असताना वारंवार अडचणी, समस्या समोर येत राहतात. संपूर्ण प्रयत्न करूनही अपयश पदरात पडतं असं सुद्धा होतं. ज्योतिषशास्त्रानुसार अशा वेळी गणपतीचं पूजन, आराधना करणे उपयुक्त ठरते. संकष्टी चतुर्थीला गणपती मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणेशाला चार नारळ अर्पण करावेत. मनापासून गणेशाचं नामस्मरण करावं. गणपती बाप्पा सर्व विघ्न दूर करतो. हाती घेतलेल्या कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. आता जर तुम्ही कुठल्या स्पर्धेत उतरला असाल किंवा कुठल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर तुम्हाला काय करायचंय बघूया. लहानपणापासूनच माणूस हा अनेक स्पर्धांमध्ये सहभागी असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा देत असतो. काही परीक्षा या जीवनाला आणि काही करिअरला कलाटणी देणाऱ्या असतात. अशा परीक्षांमध्ये अपयश आलं तर विद्यार्थी खचून जातो. मेहनत परिश्रम करूनही स्पर्धा किंवा परीक्षांमध्ये यश मिळत नसेल तर ज्योतिषशास्त्राप्रमाणे गणपती बाप्पा आपली मदत नक्कीच करतो. त्यासाठी करायचंय काय? प्रामाणिकपणे गणपती बाप्पाचं नामस्मरण करावं. याशिवाय गणेश मंदिरात जाऊन सुती धाग्याला सात गाठी माराव्यात आणि जय गणेश काटो क्लेश किंवा गणपती बाप्पा विघ्न दूर करा अशी प्रार्थना त्यांच्याजवळ करावी. तो धागा गणपती बाप्पा समोर ठेवावा. त्यानंतर तो धागा आपल्या जवळ ठेवावा आणि असं केल्याने सर्व विघ्न दूर होतात, यशप्राप्ती होते. विद्यार्थ्यांना सुद्धा त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं दिसून येतं. बरं, कुठल्याही परीक्षेमध्ये तुम्हाला स्मरणशक्ती तर हवी ना? आता बघूया स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काय करायचं. प्रत्येक माणसाची बुद्धी, स्मरणशक्ती एकसारखी नसते. माणूस अनेकदा अनेक गोष्टी विसरत असतो. स्मरणशक्ती कमी असल्यामुळे एखादी गोष्ट पटकन आठवत नाही किंवा खूप काही लक्षात राहत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अशा वेळी गणपती बाप्पाला शरण जा, मनापासून गणपतीची उपासना करा. संकष्टी चतुर्थीला गणपतीच्या मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या गणपतीसमोर बसून अथर्वशीर्षाचं पठण करावं. खरं तर तुम्ही संकष्टी चतुर्थीपासून अथर्वशीर्षाचं पठण रोज सुरू करू शकता.
रोज जर अथर्वशीर्ष म्हटलं तर तुम्हाला तुमच्या स्मरणशक्तीमध्ये नक्कीच फरक जाणवेल. आता जर तुम्हाला अथर्वशीर्षच म्हणता येत नसेल तर त्यावरही उपाय आहे. सगळ्यात आधी ऐकायला सुरुवात करा. मोबाईलवर लावत जा. आपल्या lokmat bhakti चॅनलवर अथर्वशीर्ष आहे, ते रोज ऐका. ऐकून ऐकून तुम्हाला म्हणता सुद्धा येईल आणि थोड्याच दिवसात तुम्ही ते पाठ करून टाकाल. अथर्वशीर्षामुळे स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते. कौटुंबिक समस्या असतील तर काय करायचं? घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच. मात्र कुटुंबात वारंवार समस्या येत असतील, अनेक प्रयत्न करूनही सुख शांतता टिकत नसेल तर गणपती बाप्पा समोर नतमस्तक व्हायचं आणि काय करायचं, न चुकता आई वडिलांना रोज नमस्कार करायचा. पृथ्वी प्रदक्षिणेची पैज लागली होती तेव्हा गणपती बाप्पाने सुद्धा माता पार्वती आणि महादेवांना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला होता. आई वडिलांचं महत्त्व अधोरेखित केलं. गणपती बाप्पाला स्मरून असं केल्याने कुटुंबात येणाऱ्या समस्या दूर होण्यास सुरुवात होते अशी मान्यता आहे. आई वडील नसल्यास घरातील जे ज्येष्ठ मंडळी असतील त्यांना न चुकता नमस्कार करावा. त्यामुळे सुद्धा तुमच्या जीवनात सुखशांती येते. आता अनेक जणांना रागावर नियंत्रण राहत नाही. काही जण एकदम शीघ्रकोपी असतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून अनेकांना राग येत असतो. बऱ्याच जणांना त्या गोष्टीचा नंतर पश्चाताप होतो, मात्र वेळ निघून गेलेली असती. रागावर नियंत्रण मिळवता काही येत नाही. अशा वेळी काय करायचं तर अशा वेळी गणपती बाप्पाला रोज लाल फूल अर्पण करा. गणपती बाप्पाचं नामस्मरण करा आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करा, ज्यामुळे तुमच्या रागावर नियंत्रण मिळवण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. आपण आपलं मैत्रीचं नातं मजबूत करू इच्छित असाल तर या दिवशी आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी धातूची वस्तू तुम्ही भेट करू शकता. एखादा मित्र नाराज असल्यास या दिवशी गोमती चक्र घेऊन गणपती मंदिरात जावं आणि आपल्या मित्राला मनात ठेवून देवाची पूजा करावी. शक्य असल्यास ते गोमती चक्र मित्राला द्यावं आणि शक्य नसेल तर मंदिरातच ठेवून द्यावं. यामुळे रुसलेल्या मित्राशी पुन्हा चांगले संबंध स्थापित होतील. व्यवसायाच्या उन्नतीसाठी बुधमंत्राचा एकवीस वेळा जप करावा. बुधमंत्र याप्रमाणे: ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः. या मंत्राचा तुम्ही एकवीस वेळा जप करा. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्कीच प्रगती झालेली पाहायला मिळेल. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधिपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला ऊर्जावान वाटत नसेल, अर्थात कंटाळा कंटाळा आलाय, दिवसभर काहीच काम करावंसं वाटत नाही, कामात उत्साह वाटत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसंच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचं फूल अर्पित करावं. सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात ते दान करावे. त्यामुळे सुख आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपती समोर कापूर जाळून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
तसंच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्याच्यामध्ये यश येत नसेल, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळेल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावं, स्नान करावं, स्वच्छ कपडे घालावे. शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे घालणं शक्य असेल तर ते करावं. त्यानंतर आपण गणेशांची विधिवत पूजा करावी. ही पूजा करत असताना आपण गणपतीच्या मूर्तीची स्थापना करू शकता किंवा गणपतीचे चित्र सुद्धा स्थापित करू शकता किंवा तुमच्या देवघरात जी गणपतीची मूर्ती आहे तिची सुद्धा पूजा तुम्ही करू शकता. या गणपती बाप्पांच्या मूर्तीला आपण धूपदीप, नैवेद्य या प्रकारे षोडशोपचार पूजा करणार आहोत. फुलं अर्पण करणार आहोत, फुलांची माळ घालणार आहोत आणि ही पूजा करत असताना गणपती बाप्पांना प्रिय असणारं जास्वंदाचं फुलंही त्यांना वाहणार आहोत. त्याचबरोबर गणपती बाप्पांचे आवडते मोदक सुद्धा त्यांना नैवेद्य म्हणून दाखवणार आहोत. गणपती बाप्पांना तिलक करावा, अक्षदा अर्पण कराव्या आणि संकल्प घ्यावा. या दिवशी ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी भगवान श्री गणेशांच्या मंत्राचा जप सुद्धा नक्की करावा. गणेश स्तोत्र वाचावं, गणेश चालिसाचं पठण करावं किंवा अथर्व शीर्षाचं पठण करावं. भगवान गणेशांची कृपा आपल्यावर व्हावी यासाठी गणपती बाप्पाची मनोभावे प्रार्थना करावी. सगळ्यात शेवटी आपण श्री गणेशांची आरती करायची आहे, त्यांना दुर्वा अर्पण करायच्या आहेत. भगवान श्री गणेशांची पूजा अर्चना झाल्यानंतर सर्व कुटुंबियांसह आपण त्यांचं दर्शन घ्यावं. सर्व सदस्यांनी आपली मनोकामना बोलून दाखवावी आणि मंगल कामना करावी. आणि जेव्हा रात्री चंद्रोदय होईल तेव्हा चंद्रास अर्घ्य अर्पण करून आपण आपलं व्रत पूर्ण करू शकता. या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक महिन्यात जे हिंदू महिने आहेत, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, प्रत्येक महिन्यात जी sankashti chaturthi येते तिचं महात्म्य वेगवेगळं आहे. संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये नक्की काय खावं आणि कोणत्या गोष्टी खाऊ नये हे मात्र माहीत असायला हवे. जर तुम्ही चतुर्थीला उपवास करत असाल तर तुम्ही फलाहार करा, फळं खा, हा सर्वोत्तम पर्याय आहे. तसंच तुम्ही मिठाचा वापर करणार असाल तर सेंधव मीठ मिळत असेल तर त्याला उपवासाच्या पदार्थांमध्ये टाका. सेंधव मिठाचा वापर करा. काळ्या मिठाचा वापर चुकूनही करू नका. आपल्याकडे चतुर्थीचं व्रत करताना साबुदाणाही खाल्ला जातो, परंतु साबुदाणा हा आरोग्यास फारसा हितकारक नसतो. रसदार जी फळं आहेत त्यांचं तुम्ही सेवन करू शकता. उपवासामध्ये शरीरातलं पाणी कमी होणार नाही याची मात्र काळजी घ्यायची आहे. दिवसभरात जेव्हा तुम्हाला थकवा जाणवेल तेव्हा तुम्ही नारळाचं पाणी पिऊ शकता. तसंच संकष्टी चतुर्थीला जमिनीच्या खाली जे उगवतं ते खाऊ नये असं म्हटलं जातं. उदाहरणार्थ मुळा, गाजर, कांदा, बीट हे सगळे पदार्थ खाऊ नयेत असं सांगण्यात येतं.
काही भागामध्ये फणस खाऊ नये असं सुद्धा सांगितलं जातं. फणसापासून बनवलेली कोणतीही वस्तू संकष्टी चतुर्थीला खाऊ नये असंही सांगितलं जातं. त्याचबरोबर तुम्ही बाहेरचे पदार्थ उपवासासाठी खाणं टाळावं. अर्थात बाहेरचे चिप्स, मसाल्याचे पदार्थ उपवासाचे म्हणून आपण विकत आणतो आणि ते खातो, परंतु उपवासाच्या दिवशी सात्विक पदार्थ खाणं अपेक्षित आहे आणि बाहेरच्या पदार्थांमध्ये सात्विकता अजिबात नसते. म्हणूनच शक्य होईल तो घरच्या घरी बनवलेले पदार्थ खा आणि ते सात्विक असावेत याकडे लक्ष द्या. तसंच उपवासाच्या दिवशी एकमेकांचं उष्टसुद्धा खाऊ नये हे तर आपल्याला माहितीच आहे. अगदी लहान मुलांचं असेल तरीसुद्धा आपण ते खाऊ नये, उपवासाचं पावित्र्य राखावं. त्याचबरोबर व्यसनापासून चतुर्थीच्या दिवशी तर लांबच राहायला हवं. कुठल्याही उपवासाला मांसाहार करणं, मदिरा सेवन करणं हे वर्ज्य असतं. खरं तर हे एरवीसुद्धा वर्ज्य सांगितलं जातं, पण आपण एखादं व्रत घेतो, श्रद्धा भक्तीने ते व्रत करतो, तेव्हा मात्र या गोष्टी निक्षून टाळायला हव्यात. मंडळी, त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये जर काही समस्या असतील, जसं तुमच्या शिक्षणात अडथळे येत असतील, घरात कुणाचं लग्न जमत नसेल, तुमच्या कुंडलीतही काही दोष असेल, तर तुम्ही गणपती बाप्पांना शरण जाऊ शकता आणि गणपती बाप्पांची उपासना करू शकता. कारण की गणपती बाप्पा विघ्नहर्ता असल्यामुळे सगळीच विघ्न आपल्या आयुष्यातली दूर करतात. ते बुद्धीचे देवता असल्यामुळे विद्या प्रदान करतात आणि सगळ्याच संसारिक अडचणीतनं आपली सुटका करतात.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.